तर हिंदू पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात 22 सप्टेंबर 2025 पासून होणार आहे आणि 2 ऑक्टोबर 2025 रोजी विजयादशमी असणार आहे. आता यंदाचा नवरात्री उत्सव खास असणार आहे, कारण हा उत्सव यंदा 9 नव्हे तर 10 दिवसांचा असणार आहे. यामागे एक प्रमुख कारण सांगण्यात येत आहे. ते कारण म्हणजे यंदा तृतीया तिथी ही 2 दिवस असणार आहे. म्हणजेच 24 आणि 25 सप्टेंबर रोजी दोन्ही दिवस तृतीया तिथी असेल. त्यामुळेच यंदा 11व्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा असणार आहे. तिथी वाढणे असते शुभ. यंदा तृतीया तिथी 2 दिवसांची असल्याने हा एक शुभ संकेत मानला जात आहे, कारण शास्त्रांमध्ये तिथी वाढणे खूप शुभ मानले जाते. ज्योतिषांच्या मते तिथी वाढणे म्हणजे येणारा काळ खूप शुभ असेल आणि देश आणि जगासाठी समृद्धी घेऊन येईल असे मानतात.